त्या ठिकाणी चौंडेश्वरी कडसुरे वर्सेस रणसंग्राम नागाव. या ठिकाणी आदरणीय नरेशजी वर्तक अर्थात ग्रामपंचायत सहाण माजी सरपंच तथा विद्यमान सदस्य, आपलं देखील आम्ही मंडळाच्या वतीने या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. तदनंतर मंगेशजी वाळंज, आपलं देखील आम्ही या ठिकाणी मंडळाच्या वतीनं हार्दिक हार्दिक शाब्दिक समाधान स्वागत करत आहोत. आपण देखील त्या ठिकाणी स्थानापन्न व्हायचं. एक साठी स्वराज्य अक्षी वर्सेस नवतरुण क्रीडा मंडळ कारावी, आपण तयार राहा. तर दोन साठी चौंडेश्वरी कडसुरे. या सामन्यांकडे पाहिलं तर रायगड जिल्ह्यातील अनेक नामवंत संघ या स्पर्धेमध्ये सहभाग घेत असताना आपण पाहतोय. अनेक नामवंत संघांनी मात्र सहभाग घेतलेला पाहतोय, कारण एक जिल्ह्यातील प्रतिष्ठेची कबड्डी स्पर्धा म्हणून अर्थातच गरुडपाडा या ठिकाणी दरवर्षी स्पर्धा होत असते आणि यावर्षी अजूनही या कबड्डी स्पर्धेला खऱ्या अर्थानं वेटेज वाढलंय, कारण ह्या कबड्डी स्पर्धेचं जर आपण निश्चितपणे बक्षीस पाहिलं 4 रुपये. अनेक दिवस खऱ्या अर्थानं बहुप्रतीक्षित आणि बहुचर्चित असणारी ही कबड्डी स्पर्धा मात्र आज या ठिकाणी आपल्या समवेत खेळली जाते. मात्र ही स्पर्धा आपल्याला घरून देखील पाहता येते. या विभागामधील जी केबल नेटवर्कच्या माध्यमातून 1 नंबरवर देखील या ठिकाणी ह्या केबलच्या माध्यमातून ही कबड्डी स्पर्धा लाईव्ह पाहिली जाते, दाखवली जाते. युट्यूबला सुद्धा ही संपूर्ण कबड्डी स्पर्धा लाईव्ह आपल्याला पाहायला मिळते आणि प्रत्यक्षदर्शी येणारे सर्व रसिक प्रेक्षक वर्ग आपल्याला देखील नरेशजी वर्तक अर्थात सहाण ग्रामपंचायत माजी उपसरपंच तथा विद्यमान सदस्य, त्यांचं स्वागत करण्यासाठी मी जयवंत कवळे आपणास विनंती करणार आहे. आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी आदरणीय नरेशजी वर्तक यांना सन्मानित करायचं आहे. जयवंतजी कवळे आपल्या अनेक क्रीडा स्पर्धांना सपोर्ट देणारे एक व्यक्तिमत्व आहे. ग्रामपंचायत लेवल किंवा या विभागामध्ये देखील उत्तुंग काम करणारे एक व्यक्तिमत्व. तदनंतर या ठिकाणी मंगेश वाळंज यांचा सन्मान करण्यासाठी मी लक्ष्मण कदम आपणास विनंती करणार आहे. आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी मंगेशजी वाळंज यांना सन्मानित करायचं आहे. अर्थात प्लंबिंग क्षेत्रामध्ये मित्रांनो एक दिग्गज नाव, एक मोठे कॉन्ट्रॅक्टर आहेत ते. अनेकांना अनेक ठिकाणी अगदी गोरगरीब जनतेला देखील अगदी कमी दरामध्ये काम करणारे एक व्यक्तिमत्व. धन्यवाद. अर्थात आपलं देखील आम्ही कबड्डीच्या वतीनं या सन्मानित करायचं आहे. या ठिकाणी निवृत्त पोलीस आदरणीय लाडके आदरणीय श्याम पाटील यांचा सन्मान करण्यासाठी प्रदीप पाटील मी आपणास विनंती करणार आहे. आपल्या शुभ हस्ते त्यांना सन्मानित करायचं आहे. स्वर्गीय यांना सन्मानित करण्यासाठी मी हरीश कदम आपणास विनंती करणार आहे. आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी अनंत पवार यांना सन्मानित करायचं आहे. अनंत पवार यांचा सन्मान अर्थातच या ठिकाणी हरीशजी कदम आपल्या शुभ हस्ते केला जातोय. मे एंडिंग पर्यंत, जूनच्या पहिल्या आठवड्यापर्यंत आपण कबड्डी स्पर्धा होत असताना पाहिल्या. मित्रांनो, अशीच कबड्डी स्पर्धा अर्थात एक रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने जिल्हास्तरीय भव्य कबड्डी स्पर्धा नवजीवन युवक क्रीडा मंडळ पेझारी यांच्या वतीनं रविवार दिनांक 14 जानेवारी 2024 रोजी संपन्न होणार आहे. 14 जानेवारी 2024 रविवार आहे आणि निमंत्रण आहे आपल्याला सकाळी 9 वाजता. सकाळी 9चं निमंत्रण आहे आणि सकाळी अर्थात 12 वाजेपर्यंत जे संघ येतील त्यांच्यामध्ये ही स्पर्धा खेळवली जाणार आहे. खरोखर नवजीवनला आम्ही धन्यवाद देणार आहोत. एक वेगळा पायंडा जो पूर्वीचा होता त्या पद्धतीनं कबड्डी स्पर्धेला खऱ्या अर्थानं त्यांच्या माध्यमातून सुरुवात मात्र होत असताना आपण पाहतोय. आणि ह्या स्पर्धेसाठी येणाऱ्या सर्व खेळाडूंची भोजनाची व्यवस्था केली जाणार आहे आणि रसिक प्रेक्षकांची देखील भोजनाची व्यवस्था केली जाणार आहे. याची मात्र सर्व खेळाडू आणि रसिक प्रेक्षक आपण नोंद घ्यायची आहे. नवजीवन युवक क्रीडा मंडळ पेझारी, रविवार दिनांक 14 जानेवारी 2024 रोजी. आणि या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकासाठी रोख 21,000 आणि आकर्षक चषक, द्वितीय क्रमांकासाठी रोख 15,000, आकर्षक चषक, चतुर्थ क्रमांकासाठी रोख 10,000 आणि आकर्षक चषक, सर्वोत्कृष्ट खेळाडूसाठी रोख 3,333 आणि चषक, सर्वोत्कृष्ट चढाईसाठी 2,222 आणि चषक, उत्कृष्ट पकडीसाठी 2,222 आणि चषक आणि पब्लिक 11 आणि आकर्षक चषक अशी या ठिकाणी कबड्डी स्पर्धा आहे. एक चांगला शुभारंभ मात्र अर्थातच त्या ठिकाणी नवजीवन क्रीडा मंडळाच्या माध्यमातून मात्र घेण्यात आलेला आहे. त्यांचं देखील त्या निर्णयाचं स्वागत असेल. या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आदरणीय यांचा सन्मान करण्यासाठी मी केतन कदम आपणास विनंती करणार आहे. आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी नयन पाटील यांना सन्मानित करायचं आहे. नयन पाटील यांचा मंडळाच्या वतीनं सन्मान केला जातोय, कारण निश्चितपणे ही कबड्डी स्पर्धा ठेवायचं निश्चित झालं, त्यानंतर मैदानांची व्यवस्था, ज्यामध्ये ट्रॅक्टरचं काम ज्यांच्या माध्यमातून करण्यात आलं, असे हार्दिक हार्दिक स्वागत करतो. निमंत्रित पाहुण्यांपैकी जर कोणी थांबला असेल, आजूबाजूला थांबला असेल, त्यांना विनंती असेल आपण कृपया या ठिकाणी व्यासपीठावर यायचं आहे.
ओम प्रमोद पाटील गरुडपाडा 500 रुपये देणगी आले, मंडळ आभारी आहे.
या ठिकाणी अर्थात सकल मराठा समाज अलिबाग तालुका कमिटी, ज्यामध्ये प्रामुख्यानं या कमिटीमध्ये असणारे सर्व मान्यवर यांचं या ठिकाणी व्यासपीठावर आगमन होत आहे. अर्थात क्रीडा नगरीकडे या ठिकाणी आगमन होत आहे. समरेशजी शेळके अध्यक्ष, युवक कमिटी अध्यक्ष तसेच इतर मान्यवर, आपलं आम्ही या ठिकाणी मंडळाच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. नरेशजी सावंत असतील, किशोरजी अनुभवने असतील, कृष्णाजी जाधव, जगदीशजी सावंत, नाना पवार, अभय मामुणकर, अनिलजी गोळे, संतोष पवार, उल्हास पवार, प्रदीप ढवळे, नयन जरंडे, संतोष मोरे, सुरेंद्रजी शेळके, किशोर अनुभवने, रवींद्र सावणेकर, प्रवीण शिंदे, बाळू पवार, स्नेहल आमरे, विनया जाधव, ज्योती गावडे, समरेश शेळके, सुमित माने, प्रसाद गायकवाड, तसेच विजेंद्रजी तावडे, समीर कदम, राम कदम, नवीन शिर्के, संदेश शिर्के, शुभम कदम, मंगेश जाधव, निलेश कदम असे अनेक दिग्गज कार्यकर्ते आहेत. अनेक दिग्गज या ठिकाणी सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते अर्थात या ठिकाणी मात्र उपस्थित झालेले आहेत. त्यांचं देखील आम्ही मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो आणि व्यासपीठावर स्थानापन्न होण्यासाठी विनंती करतो. आदरणीय सुरेशजी म्हात्रे अर्थात अण्णा, आपलं देखील या ठिकाणी आम्ही धन्यवाद देतोय. आजच्या कबड्डी स्पर्धेसाठी आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल आम्ही मनापासून आपल्याला या ठिकाणी आपल्याला धन्यवाद देतोय. तसेच या ठिकाणी अर्थात कॅप्टन उमेशजी वाणी आपण देखील उपस्थित झाला त्याबद्दल आपलं देखील आम्ही मनापासून या ठिकाणी आपला धन्यवाद देतोय, अर्थात आपला आभार मानतोय. आणि या ठिकाणी मी मान्यवरांना विनंती करणार आहे आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं.
मंगेश वालन सांगुटी 500 रुपये, नरेश वर्तक उपसरपंच सांगुटी 1000 रुपये. हॅलो, 1 नंबर ग्राउंड चालू सामना संपल्यानंतर इथे होणारा सामना आहे स्वराज्य आक्षी वर्सेस नवतरुण क्रीडा मंडळ कारावी. चला दोन्ही संघांनी हजर व्हायचे. चला 1 नंबर वरती स्वराज्य आक्षी वर्सेस नवतरुण क्रीडा मंडळ कारावी.
या ठिकाणी धन्यवाद महेशजी म्हात्रे, धन्यवाद ॲडव्होकेट निलेशजी म्हात्रे, दोघांचंही या ठिकाणी मनपूर्वक आभार. चला मित्रांनो, मैदान क्रमांक 1 वरील सामना मात्र त्या ठिकाणी संपलेला आहे. हजर व्हायचं स्वराज्य अक्षी वर्सेस नवतरुण क्रीडा मंडळ कारावी या दोन्ही संघांना मैदान क्रमांक 1चा ताबा घ्यायचा आहे. तर मैदान क्रमांक 2 वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी चौंडेश्वरी कडसुरे वर्सेस रणसंग्राम नागाव या चारही संघानं, अर्थात 1 साठी दोन्ही संघ चला लगेच मैदानाचा ताबा घ्या. आता आपल्याला माहिती आहे वेळ मात्र दिली जाणार नाहीये, कोणत्याही संघाला वेळ मात्र दिली जाणार नाहीये. सागरजी कदम. चालू सामना होता मैदान क्रमांक 1 साठी मरीदेवी धेरंड वर्सेस श्री गणेश या सामन्यामध्ये मरीदेवी धेरंड संघ 8 गुणांना विजय झाला. विजय संघाचं अभिनंदन, पराभूत संघाचा देखील मनपूर्वक आभार. चला 1 साठी स्वराज्य अक्षी नवतरुण क्रीडा मंडळ कारावी, आपण दोन्ही साक्षी नवतरुण क्रीडा मंडळ कारावी, आपण प्लीज मैदानाचा ताबा घ्या. या सामनाधिकारी टायमिंग लावा मैदान क्रमांक 1 साठी. या स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या सर्व संघांना आम्ही विनंती करतोय आपल्या गणवेशामध्ये आपण तयार राहायचं आहे. कोणत्याही संघाला या आपण त्वरित मैदानाचा ताबा घ्या. शेवटचे 2 मिनिटे आपल्यासाठी.
मानस कदम, ओम कदम जर इकडे या.
लोन पडला पाहिजे.
स्कोरशीट पाहिजे.
हा.
हा, पाठव.
चला मित्रांनो, मैदान क्रमांक 1 साठी आम्ही केव्हाचा आपल्याला पुकार दिलेला आहे, लक्षात घ्या. एक संघ ज्या वेळेला लागतो ना त्यावेळेला आम्ही पुढच्या संघाला निमंत्रित करत असतो, त्याच्यामुळे कोणत्याही संघाने इथे उशीर करायचा नाहीये. खरं तर ज्या वेळेला तुम्हाला वेळ घ्यायचा होता तो वेळ तुम्ही घेतलेला. 5चं निमंत्रण होतं, कबड्डी स्पर्धा मात्र फार उशिरा या ठिकाणी सुरू झालेली आहे. 9 वाजून 51 मिनिटं झाले, लक्षात घ्या.
स्वराज्य अक्षी, चला लवकर या तुम्ही. आपल्या जवळचा संघ असून तुम्ही उशीर करताय, लवकर या.
2 साठी चौंडेश्वरी कडसुरे वर्सेस रणसंग्राम नागाव आपण तयार राहा. मैदान क्रमांक 2 साठी स्कोअर बोर्ड आपण तिकडे कशा पद्धतीने उरलेला खेळ बेलकडे संघाला खेळायचा आहे, कशा पद्धतीने टिकवायचा आहे भेंडखळ उरण या संघाला. चला मित्रांनो, मैदान क्रमांक 1चा ताबा घेताय ना?
गेला गेला.
मध्ये
काय खेळ.
अरे ये.
स्वराज्य अक्षी आणि कारावी दोन्ही संघांना मैदान क्रमांक 1चा ताबा घ्या मित्रांनो, लगेच चला. नवतरुण कारावी आणि स्वराज्य अक्षी मैदान क्रमांक 1 वर चला. सुंदर. तिकडे मात्र आपण बेलकडे वर्सेस पहिली फेरी संपन्न होईपर्यंत आमच्या प्रेक्षकांना देखील थोडंसं ताटकळत राहावं लागतं.
सुजित मागाशीच मारलं पाहिजे चौघांचं
आमचा देखील या ठिकाणी प्रामाणिक उद्देश आहे.
मारलं तर
लक्षात घ्या, मैदान क्रमांक 1 वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी TBM Karavi versus जय हनुमान क्रीडा मंडळ बुधवाईचा पाडा. तर मैदान क्रमांक 2 वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी म्हसोबा पेझारी वर्सेस वनदेव पाले आपण तयार राहा. 2 साठी यापुढे होणार सामना आहे चौंडेश्वरी कडसुरे वर्सेस रणसंग्राम नागाव, आपण तयार राहा मैदान क्रमांक 2 साठी. आणि आम्ही फक्त तयारीत राहण्यासाठी विनंती करतोय, म्हसोबा पेझारी वनदेव पाले आपण तयार राहा. मैदान क्रमांक दिलं जाईल आपल्याला. 1 साठी स्वराज्य अक्षी आपण चला. नवतरुण क्रीडा मंडळ कारावी हा संघ केव्हाचा या ठिकाणी उपस्थित आहे. आणि 1 वर यापुढे होणारा सामना असेल TBM Karavi versus जय हनुमान क्रीडा मंडळ बुद्धबाईचा पाडा, आपण 1 साठी तयार राहायचं आहे.
नाही नाही, कोण नाही, मिथुन नाही, मिथुन पण नाही, अजून कोण नाही. मार यार.
चला मित्रांनो, मैदान क्रमांक 1 साठी स्वराज्य अक्षी आपण या.
दिलीप पाटील बोरपाडा 500 रुपये, भालचंद्र पाटील कावेरी 500 रुपये. देणगीदारांचे आभार.
कॅच कुठे दोनची पुढेची.
अक्षी संघ सामनाधिकारी या, 3 मिनिटं द्या.
मानस कदम चला, 1 नंबरचा ताबा घ्या चला.
आज कसा
या अक्षी संघ या
नाही नाही, टाइम घालून मार त्याला. अरे टाइम घालून मार.
पवन कदम, मानस कदम चला 1 नंबर ग्राउंडवर या.
अरे याड आहे तू.
तिकडे मात्र मैदान क्रमांक 2 वर एक जबरदस्त खेळ अजिंक्य. हो हो हो, किती? 1 2 3, 3 गुण.
अरे थांब. काय नाही,
होत्याचं नव्हतं होणार का?
काय झाली हो?
आता मात्र 1 8 1 8, 18-18. काय होणार मैदान क्रमांक 2 साठी? एक अतिशय जबरदस्त अशी लढत, जबरदस्त अशी चुरस आपण मैदान क्रमांक 2 वर मित्रांनो आपण पाहतोय.
2 वर घेतला बघ पॉईंट चान्स आहे.
खरं तर पेझारी येथील द्वितीय क्रमांकाचा मानकरी असणारा संघ मात्र अर्थात बेलकडे या संघासमोर या ठिकाणी खेळत असताना आपल्याला पाहायला मिळतोय.
कडक. अरे तू मागाशी मारत होता, आता लीड मध्ये आहे. ते 2 पॉईंट
पाहायचं बेलकडे मात्र कशा पद्धतीने या ठिकाणी आपला खेळ करणार. 18-18 अशा गुणफलकावर आपल्याला दोनही संघ पाहायला मिळतात. सुजित पाटील एक उंच बराक उत्तम कोपरारक्षक म्हणून खऱ्या अर्थानं गेली अनेक वर्ष रायगड जिल्ह्याची सेवा करणारा, आपल्या बेलकडे संघाची सेवा करणारा, विविध लीगच्या माध्यमातून खेळणारा, आता मात्र काही वेगळं काही या ठिकाणी अर्थात आपल्या हितचिंतकांना वेगळी मेजवानी देणार का?
मार त्याला. ये लावल आता, लावल कॉर्नर लावल. मारला.
आणि निश्चितपणे टाळ्यांचा कडकडाट मात्र त्याच्या बाजूने होतोय, याचा अर्थ एक गुण निश्चित. चला सामनाधिकारी द्या मैदान क्रमांक 1 साठी. 1 साठी सामनाधिकारी द्या. हो हो हो, तिकडे मात्र टाळ्या वाढल्या.
म्हटलं बेलकडे संघ मात्र काहीशा गुणांनी पुढे मात्र सरसावण्याचा प्रयत्न करतोय.
त्याला उभा हात रे जाऊन.
मात्र काय होतोय, एका चांगल्या संघाला टक्कर देण्याचा प्रयत्न आणि ह्या टक्करीचं रूपांतर कदाचित विजयामध्ये होणार का मैदान क्रमांक 2 साठी, हे मात्र आपल्याला पाहायचं आहे.
आई झालं एक नंबर गेली हो.
1 साठी यापुढील सामना TBM Karavi versus जय हनुमान क्रीडा मंडळ बुधबाईचा पाडा आपण तयार राहायचा आहे.
एवढी मॅच
मैदान क्रमांक 2 साठी चौंडेश्वरी कडसुरे वर्सेस रणसंग्राम नागाव आपण मैदान क्रमांक 2 साठी तयार राहायचं आहे.
नंतर
संपूर्ण कबड्डी स्पर्धा युट्यूब लाईव्ह आहे.
एक संघ मोठा मारला, जाम मजा वाटली.
संपूर्ण कबड्डी स्पर्धा अर्थात केबलवर आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी आदरणीय
आपल्याकडले एक संघ आहे.
पंढरीनाथ प्रधान
आता आपला.
आपलं देखील या ठिकाणी.